दोन हजार पासून आम्ही संपर्कात हो। आहोत त्याच्या आधी आम्ही युके मध्ये होतो आमचं घर होत तिथे मुलींच्या याच्यासाठी आम्ही चांगल्या याच्यासाठी इंडिया इंडियामध्ये आलो होतो की चांगले व्हावे म्हणून मोठी मुलगी माझी जी आहे तुम, ती तुम्हाला दिसतेच आहे की ती मतीमंद आहे अपंग आहे आणि छोटीला केसांचा प्रॉब्लेम आहे त्याच्यासाठी आम्ही वापस आलो होतो त्या दरम्यान यांच्याशी भेट झाली दीपक खडके वेदिका पंढरपूरकर त्यांनी आश्वासन दिलं होतं आम्हाला चांगले होईल म्हणून आणि एवढ्या याच्यात त्यांनी बरीच आमची फसवणूक केली वेगवेगळ्या टप्प्यामध्ये पूर्ण मिळून तेरा ते चौदा कोटीचा आमचा आमचे पैसे त्यांना आरटीजीएस थ्रू ऑनलाईन थ्रू आमची प्रॉपर्टीज एफ डी एलआयसी सगळं सगळं गेलं आमचं आणि आता युकेची प्रॉपर्टी पण आम्ही सगळं विकली आहे आता आम्ही एवढ्या सगळ्या प्रॉपर्ट्या विकून भाड्याच्या घरात राहतो या आश्वासनाने आम्ही गेलो होतो त्यांच्याकडे की चांगली होईल म्हणून पण ते काही चांगलं झालं नाही पण कशी त्यांनी हो तुम्हाला हा दोन हजार अठरापासून सुरू आहे आम्ही परत आल्यावर दोन हजार अठरापासून सुरू आहे आणि दोन हजार अठरा मध्ये आम्ही भजनी मंडळ एक आहे आमच्या एरियामध्ये त्यांच्याबरोबर त्यांच्याकडे गेलो होतो त्या भजनी मंडळाला आपल्या मुलींचा प्रॉब्लेम माहिती होता तर ते म्हणाले होते की हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील मग त्यांच्याशी भेट झाली दीपक खडकेंशी मग दीपक खडके म्हणाले की वेदिका पंढरपूरकर ही शंकर महाराजांची मुलगी आहे तिच्या अंगात शंकर महाराज यायचे एक एक दीड दीड तास त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की ह्या मुलीत बऱ्या होतील म्हणून दोन्ही ही आणि आमची छोटी आणि तुमचं सगळं चांगलं होईल म्हणून तर त्यासाठी तुम्ही तुमचे जे बँकेतले जे ऍसेट्स आहेत पैसे आहेत हे तुमच्या बँकेत ठेवायला नाही पाहिजे कारण तो दोष लागतोय म्हणजे मुलींना त्यांचा आधार सिव्हिअर आहे त्यामुळे त्यांनी आम्हाला पैसे सगळे काढायला काढून त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करायला लावले अशा टप्प्याटप्प्यामध्ये त्यांनी दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत आम्हाला हे करायला लावले तुमच्या लक्षात कसं आले की तुमची आता फसवणूक होत चालते आम्ही बरेच वेळा त्यांना तीन चार वेळा त्यांना विचारलं एवढ्या वर्षात खूप वेळा विचारलं की बरी हो दो, का नाही होत आहे आमची मुलगी तर ते म्हणाले की होईल बरी पण यांचे दोष जास्ती आहेत यांना प्रॉब्लेम जास्ती आहे आजार पण खूप मोठा आहे तुमचे दोष तुमच्या सगळ्यांचे दोष जास्ती आहेत त्या मुलींचे दोष जास्त त्यासाठी तुम्हाला बँकेतनं सगळे पैसे काढावे लागतील अॅसेट्स विकावे लागतील त्यानंतर आम्हाला कळलं की ही फसवणूक आहे दोन चार वेळा आम्ही इनिशियली विश्वास ठेवला होता पण जसं जसं त्या मुली चांगल्या नव्हत्या होत मग आमचा विश्वास उडायला लागला मध्ये काय काय मालमत्ता होती जी त्यांनी विकायला दोन हजार अठरा मध्ये दीपक खडके वेदिका पंढरपूरकर कुणाल पंढरपूरकर असे तिघ मेन आहेत त्याच्यातले बेसिकली पण दरबारात काय घडलं दरबारात दर दर महिन्यात चार पाच दिवस दरबार घडायचा त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की दरबारात यांना मुलांना घेऊन यायचं त्या ओरामध्ये ते चांगले होतील बेसिकली एवढं करायला पद्धतीने वेगळं वेगळं काही करायला घरी प्रकार कोणत्या करायला लावायचा असं काय व्हायचं पूजा त्यांनी करायला लावली होती आमच्या घरी दोन तीन पूजा केल्या होत्या आमच्या घरी कधी कधी हे काय म्हणतात त्याला सुपारी द्यायचे कधी नारळ द्यायचे असं ते त्या गोष्टी करायला लावायचे त्याचं काय करायला लावायचे ते नारळ घरात ठेवायला लावायचे सुपारी पण घरात ठेवायला लावायची सिनेमा हा सगळा सगळा प्रकार सुरू असताना तुम्ही त्यांनी पुढे तुम्हाला बाहेर पाठवलं नाही का, का इकडे जाऊन या तिकडे जाऊन या हे करा ते करा काही नाही तसं काही सांगितलं नाही पण आम्ही कधी कधी त्यांच्याबरोबर तुळजापूरला किंवा सोलापूरला अकलकोटला असं ते जायचो आम्ही लंडन मध्ये तुम्ही राहिला होते तिकडली पण जागा किंवा तिकडली मालमत्ता विकायला लावल्याचं तिथलं काय काय नेमकं तुम्ही तिथे आपलं घर होतं मॅडम ते घर आपल्याला विकायला लावलं म्हणजे ते ऑलमोस्ट सव्वा तीन कोटीचं घर होतं लंडन मधलं आम्ही खूप मेहनतीने घेतलं होतं मॅडम खूप आता, आता तुमची मागणी काय आज तुम्हाला पोलीस आयुक्त उपायुक्तांनी बोलवलंय दाखल होतोय सर आमची मागणी एवढीच आहे की आता माझं रिटायरमेंटचं एज आलंय आणि माझ्याकडे पैसे नाही या मुलींचं संगोपन कसं करायचं मी पूर्ण अॅसेट्स विकून भाड्याच्या घरात राहतोय सर आता तुम्ही विचार करा की स्पेशल मुलीला बघायला किती एफर्ट लागतात एवढं सोपं नाही सर काम पूर्ण एफर्ट त्यांच्या मागे लागतात माझ्याकडे काही पैसे नाही भाडे द्यायला पण पैसे नाही अशा अशा परिस्थितीमध्ये आम्ही कसं जगावं आम्ही खूप वेळा त्यांच्याकडे जाऊन आलो पण ते काही आम्हाला हे करत नाहीत आमची एवढीच शासनाकडनं आणि पोलिसांकडनं एवढी अपेक्षा आहे की आमची रिकव्हरी लवकर करून द्या एवढीच एवढंच आमचं रिक्वेस्ट आहे सर तुम्हाला वाटलं परत तुम्ही पैसे बघायला गेले का त्यांची भेट झाली काय बोलले ते खूप खूप वेळा खूप वेळा गेलो सर आम्ही नाही सर जास्त काही बस झालो सेवावर प्रत्येकाचा विश्वास असतो पण अशा पद्धतीनं आपल्याला लुबाडलं जाईल असं काही वाटलं होतं कारण अनेकदा त्यांनी तुमच्याकडनं पैसे उकळण्याचा प्रयत्न केला होता विश्वासात घेतलं होतं देवाचं नाव सांगतो सांगतो सांग मॅडम मी ऍक्च्युअली सर मॅडम माझा गजानन महाराज आणि आमचा गुंदुलेकर महाराजांवर खूप विश्वास आहे आम्ही त्यांना गुरु मावली मानतो आता तुम्ही मला सांगा कुणाची तुमची मावली अशी असते का कोणती गुरी मावली असते असते का तुम्हाला लुबाडून तुम्हाला रस्त्यावर आणावं अशी असते का माऊली सर तुमी, तुमी आता तुम्ही तुम्ही बघा आता हे काय परिस्थिती आहे त्या मुलीची आम्ही रस्त्यावर आलोय आम्हाला मदत करा यामधनं बाहेर काढायसाठी पोलीस यंत्रणा आम्हाला मदत करते आम्हाला तेवढी रिक्वेस्ट आहे की एवढं आम्हाला याच्यात फक्त रिकव्हरी जरी आमची झाली तरी आम्हाला आम्हाला आमचं जीवन जगू द्या म्हणजे आम्ही आमच्या हिशोबाने आमच्या मुलीकडे सांभाळा पैसे लागतात मॅडम सगळ्यांना हे करायला आज आम्हाला आमच्याकडे घर नाही उद्या सर आमचं काही भरवायचं तर आमच्या मुलींना राहायला घर नाहीये लहानीच जे शिक्षण व्हायचंय ती बारावी ते कुठे राहणार आहे तिला तर कळत नाही आणि तिचं जो शिक्षण व्हायचं तिने कसं जगायचं पुढे चोवीस तास कसं जगायचं त्याबरोबर आम्हाला सोडता येत नाही सांभाळणं काही स्पेशल पैसे तिचा आणि तिच्या बहिणीचा दोघींचा साधारण आतापर्यंत त्या आजारांवर किंवा त्यांच्या उपचारांवर किती रुपये तुम्ही खर्च केले आहेत आणि इथून पुढे त्यांना किती पैसे खर्च करायला लागणार आहे एवढा हिशोब तर नाही केला पण होत मुली आपल्याच पण त्याच्यात काहीतरी असेल बरंच होतात खर्च कारण की फिजिओथेरपी होतो ऑक्युपेशन थेरपी होत लहानपणीपासून स्पीच थेरपी होतं तिला आताही तिला मी स्पेशल ह्याच्याकडे ह्याला व्यायामाला पाठवायची पण तिचं खर्च परवडला नसल्यामुळे मी बंद केलं ते त्या मॅडमचा मला काल फोन आला त्यामुळे तुम्ही पैशाची काळजी करू नका माझ्या पोरीला तुमच्या पोरीला मी तसं शिकवेन असे पण लोक जगात आहे बघा महिन्याचा किती खर्च येतो काय उत्तर दिली त्यांनी पैसे मागितले काही रिस्पॉन्ड काही रिस्पॉन्ड नाही त्यांचं घर घेतलं की एवढं मोठं घर त्यांनी बंगला घेतला असं यांचं म्हणणं आहे आणि ती भाड्याच्या घरात भाड्याच्या घरात वन बीएचके मध्ये राहायची सॉरी वेदिका वेदिका हे बघा नाही बोलत ऐका ना अत्यंत दुर्दैवी असा प्रकार आहे जी वेदुका पंढरपूरकर जी महिला आहे ती भाड्याच्या घरात राहत होते हे फॉरेन रिटर्न आहे है। ह्यांची एक मुलगी ही ब्रिटिश नागरिक आहे आणि अशा परिस्थितीत केवळ आणि केवळ के मुलींना बरं वाटावं आपल्या जर मुली चांगल्या झाल्या तर काय करायचं पैसा पाणी अडका ह्या भाबड्या आशेपायी त्या बाबांच्या त्या नादी लागल्या त्याच्यातून ते अंगात यायचं म्हणून दोन दोन तीन तीन तास शंकर बाबा यांच्याशी बोलायचे म्हणजे वेदिका पंढरपूर कर ती ऍक्टिंग करायची आणि यांना असं वाटायचं की शंकर बाबास बोलता है, कि ते स्वतः बोलतायत म्हणून हे पैसे देत गेले हे फॅक्ट तुम्ही लक्षात घ्या दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी प्रत्येक वेळेस सांगितलं की तुमचे दोष हे तुमच्या प्रॉपर्ट्यांमध्ये तुमच्या मध्ये आहेत तुमच्या नावावरती ज्या प्रॉपर्टी आहेत ते तुमचे दोष आहेत ते जोपर्यंत तुम्ही दूर करत नाही तोपर्यंत ते आमच्या नावावरती द्या आमच्याकडे फिक्स का मग ते लोन्स काढले सोन घेतलं प्रॉपर्टी घेतली सगळं काही घेतलं आणि ज्या वेळेस हे त्यांना विचारायला लागले की पाच वर्षामध्ये कुठली प्रगती झाली नाही मुलींमध्ये कुठली प्रगती झाली नाही तेव्हा त्यांच्या लक्षात यायला लागलं की हळूहळू की आपली फसवणूक चालू त्यावेळेस त्यांनी त्यांना पैसे मागण्याचा देखील प्रयत्न केला सगळं केलं परंतु सगळी टाळाटाळ झाली आज हे भाड्याच्या घरात राहतात आणि जी भाड्याच्या घरात ती राहणारी वेदिका पंढरपूरकर ती आज महात्मा सोसायटीमध्ये मोठ्या बंगलोमध्ये राहते आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला म्हणजे ह्या कुटुंबाला वैयक्तिक आम्ही ही केस एक स्पेशल केस म्हणून पाहतोय कारण ती जर स्पेशल चाईल्ड किंवा मती मुंद मुलगी पाहिली किंवा तिची बहीण जर पाहिली त्यांचा उदरनिर्वाह कसा होणार आम्ही पहिल्यापासून आता सुद्धा जे आम्हाला आयुक्त साहेबांनी बोलल तिथेही आम्ही सांगणार आहे की यांची जे आहे पैसे परत मिळाले पाहिजेत पैसे परत मिळाले तर ह्या मुली जगतील नाही ते ह्यांचं अवघड आहे यांना रस्त्यावरती यावं लागेल म्हणून आम्ही एवढं तन मन लावून त्याच्यामध्ये प्रयत्न करतोय की यांना यांचे पैसे मिळाले पाहिजेत आणि यांचं यांचं आयुष्य सुखकर कर जाईल हो सगळं बोल शंकर महाराजच्या अंगात आल्यानंतर ना तेच सांगायचे की सगळे पैसे वेदिकाला दे ती माझी कन्या आहे ती माझी कन्या आहे हे सगळे पैसे वेदिकाला दे जेव्हा सक्षात शंकर महाराज सांगतात आणि हे बाहेरच्या देशातून आलेली माणसं ते विश्वास ठेवत गेली हा साधा प्रश्न आहे की कोण एवढे चौदा कोटी घरदार विकून कोण देतं हा कुणालाही परंतु जर ह्यांनी ही रक्कम रोख स्वरूपात दिली असती तर यांच्यावर कुणीही विश्वास ठेवला नसता सर्वच्या सर्व रक्कम आहे ती बँक ट्रान्सफर आहे त्यामुळे तरी आज यांना बोलता येते की आमचे पैसे त्यांच्याकडे घे त्यामुळे ते कुठलाही डिफेन्स घेऊ शकत नाही की आम्हाला विलिंग नहीं दिले कोण स्वतःचं घर विकून आख्या प्रॉपर्टी विकून कोणाला पैसे देत नाही के केवळ आणि केवळ मुलीला मग त्याच्यामध्ये ते पाणी देणे मंत्र म्हणणे तुमच्या घराच्या खाली भूत आहेत तुमच्या घराच्या खाली दोष आहेत ह्या बऱ्याचशाच बतावण्या त्यांना केल्या गेलेल्या आहेत इव्हन दो त्यांना भीतीच्या ह्याच्यात अडकून सुद्धा ठेवलेला आहे की जर हे तुम्ही कुणाला सांगाल तर तुमच्या घरात मृत्यू होईल ऍक्सिडेंट होईल बरोबर ना एकदम हे असं सुद्धा सांगून त्यांना घाबरून ठेवण्यात आलेलं आहे ह्या सगळं आयुक्तांना गुरु शिष्याचं नात आहे ते जे दीपक खडके जे आहेत ते प्रथम यांना भेटले या कुटुंबियांना आणि त्यांनी सांगितलं की माझी शिष्य आहे ती साक्षात शंकर महाराजांची मुलगी आहे आणि त्यामुळे हे तिला भेटायला गेले मग तो जो गुप्त दरबार व्हायचा सगळे लोक गेल्यानंतर तिच्या अंगात यायचं एक एक दीड दीड तास ते अंग असं वाकडं करून नाही का कुबड काढून वगैरे शंकर महाराजांसारखं बोलायची अॅक्टिंग करायची हिंदीमध्ये एक एक तास बोलायची आणि ह्यांना सांगायची की तुमच्या प्रॉपर्ट्यांमध्ये दोष आहे तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैशामध्ये दोष आहे ते सगळे ट्रान्सफर कर अशा प्रकारची त्या दोघांची ती मोडच होती त्याच्यातून त्यांनी लाखो रुपयाच्या प्रॉपर्ट्या घेतल्या देखील असं यांचं सांगणं आहे पण ते यांच्याकडे एवढी प्रॉपर्टी एवढा पैसा हे तिला कसं माहिती झालं आणि ज्या वेळेस ज्यावेळेस हे गेले भोळ्या आशेने की आपल्याला त्याच्यामध्ये मुली बऱ्या होतील त्यावेळेस यांचा सगळी माहिती काढायला त्यांनी सुरुवात केली तुमच्या प्रॉपर्ट्या कुठे आहेत घर कुठे किती वर्ष राहिले केव्हापासून राहिले ह्याची संपूर्ण माहिती त्यांनी अगोदर गोळा करायला सुरुवात केली आणि एक एक टप्प्यानी ते त्यांच्याकडून लुटत गेले जेव्हा पंढरपूरकडं आम्ही गेलो होतो तेव्हा त्यांच्या घरी कोणी नव्हतं आणि दुपार नंतर त्या पसार झाल्याची माहिती त्यांच्या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का नाही नाही काही है। माहिती मिळालेली नाहीये त्याच्या संदर्भात उलट आमचं म्हणणं आहे त्यांनी येऊन समोर सांगावं आम्हाला त्यांना शिक्षा देण्यात त्यांना कुठला त्रास देण्यात अजिबात इंटरेस्ट नाहीये त्यांचे यांना पैसे मिळाले हे एवढे चांगले लोक आहेत की त्यांचं म्हणणं की आम्हाला त्यांच्या विरोधात काही करायचं नाही हो आम्ही शंभर टक्के आता आम्हाला सीपी साहेबांनी वेळ दिलेली आहे आपल्या इथून आम्ही तिथंच जाणार आहोत आणि आमचं हो राहतं घर देखील लावलं त्याच्यावरती यांची एनओसी घेतली लोन तिनं घेतला आणि पैसे घेऊन पसार झाली ती येत आहेत पण ते आम्ही पोलिसांना सांगू कोणाच्याकडून येत आहेत काय येत आहेत ते कारण त्यांचे जे बघ नाही मारहाण वगैरे असला काय नाही हा शुद्ध मेंदूवरती अटॅक करून देवाच्या नावावरती काढून पैसे काढलेले आहेत हिप्नोटिझम हो हिप्नोटि हिप्नोटिझमच होत म्हणजे इव्हन दो ह्या त्यांच्या ज्या हिप्नोटाईज सुद्धा केलं गेलं होतं त्यांची मिसेस देखील त्यांना सांगत होती अरे तू एवढ्या सगळ्या प्रॉपर्टी विकून पैसे देतोय वगैरे कसं काय होणार आपल्याकडे पैसे नाही तर तो नवरा सांगत होता की मुलांच्या पेक्षा आपल्याला काय आहे आपण आणखीन कमू मुली चांगल्या झाल्या तर आपल्यासाठी हे ह्या गोष्टीसाठी तो सर्व काही देत गेला ओके चलो चला शॉर्ट शॉर्ट